चाल ना.
चालते ना मी, चाल तुम्ही. अल-
काय त्रास होतोय का?
पोटात कळा कळा येत आहे.
मग चाल पडा चा चाल.
थोडं बसू का इथं?
हा
इथं बसू का?
का बर?
त्रास होतो मला.
ए पुरी यात इकडं कुठं बसती?
मग कुठं काय करू मी, त्रास होतोय मला.
इकडे रे लोक येतात जात्या रस्त्याने जरा.
थोडं बसू दे मला.
आईला काय या पुरीनं लय वाईट दिलं बुवा आता मला. हा?
चल.
अरे इतकं मला हौस होती तुझ्या लग्नाची, म्हणलं दहा वीस लाख रुपये खर्च करा मस्त.
द्या मग आता लग्न लावून दहा वीस रु- लाख रुपये खर्च कर.
हा हम्म मग? हे असं काय पाहिलं हो का? कोणता बाप कर लग्न करेल चांगलं असं केल्यावर? हा
द्या तुम्हाला, मी एकटीच आहे ना, तुम्ही कोणाला पैसे लावणार?
अरे लवकर टाका उलट्या हाताचा. ए बोलायची परत उच नाका ना. सगळी माल इमेज कमी करून टाकली का आणि वरून म्हणते लग्न लावून दे. शेण खायला गोड वाटलं.
बाळाला सांभाळायचं मला.
हा बरं झालं उपकार केला, लग्न झाल्यावर बाळ नसतं झालं तुला. हा
अहो पप्पा, आता होऊन गेला, तुम्ही मागचं कशाला काढताय?
हा ना बर. दमाय लागतोय का?
हा थोडं.
अगं लय अवघड केलं तू आता. अजून तर चार महिने जायचे, लग्नाचे पोरेच झालं तयार म्हणजे बरं होईल. हा चल.
<clears throat>
नमस्कार सरपंच.
नमस्कार, या.
I I I I बस ग इकडं बस.
का हो?
अरे काय पोरगी आमची.
बसा इकडे बसा. हा का?
बस.
तुमची पोरगी आहे का?
हा
अच्छा, आणि तिला काल आणलं
आणलं तुमच्याकच. बस हळू बस गे.
माझ्याकडं? अरे जेवण करत होतो बाबराव, मला आयला सरपंच पद घेऊन पस्तवलं मी.
नंतर जेव्हा मारायला ना थोडस विषय असं आहे, लय मोठा गंभीर विषय.
आताच मोटर बंद केली आणि मग दोन चार घास खावा, तर तेवढं तुम्ही आले.
हा
बरं ह्या बा, बोलू बी न जेवू बी चालेल का?
नका बुवा आता राहू द्या घरी, थांबा जेवण नंतर जेवण ना हो.
हा का?
तुम्हाला जेवण कसं काय गोड ला- लागेल हो जर विषय सांगितला हो.
भूक तशी लागेल माझी.
हे बघा सरपंच म्हणून या ना
बरं नंतर जेवतो भाऊ, चला.
सरपंच नात्यानं तुमच्या आलोय मी सांगायला, कारण या गोष्टी सांगायच्या नाही राहते.
हा बोला ना. नको सांगू मग.
नाही नाही, सांगतो बा.
या बाय, सांगायसारखी गोष्ट असेल तर जरूर सांग बाबा.
हा
मी सरपंच झालो म्हणजे मी काय सगळं उक्त नाही घेतलं.
बरं आता तुम्हाला माहिती सरपंच, माय पोरगी कॉलेज जात होती बरोबर ना?
हा मग हुशार पोरगी तिचा वाला पहिला नंबर येतो.
हा हिचं नाव वैशू. हा आणि तिला आणि तिचं नाव राधा ना.
वैशू बरोबर. त्या मोठीचं नाव काय? आणि हिरो नंबरची तिला कुठे दिलं?
हे दोन नंबरची. हा तिला तारू खेळलेला
अच्छा, आणि आता हिचं शिक्षण पूर्ण करायचं आहे का?
शिक्षण हा इंजिनिअरिंग शिकायला होती ती, पण ती काय गेलं झालं ते तिच्याकडून चूक झाली थोडी.
चांगली गोष्ट आहे. हा हा हा. तिचं काही पोटबीट दुखतं काय? पोटाला हात लावेले.
नाही नाही सांगत आहे का ना तिच्याकडून पोर काय हो, या
काय बाबूराव?
बस सारखा थोडं बसू दे तिला.
या ना गंगूबाई या. कुठं इकडं?
इकडे सारखा ना.
I, I, I.
नाही नाही, बसते ना मी इकडं.
नाही नाही, बस बस.
नाही तिला ना घालू आता तिचं ते तकलीफ होती तिला.
काय झालं तिला?
काय तकलीफ?
पाहा ना, विचारा ना तिला.
बस गंगूबाई.
तर सांगायला लाज वाटू राहिली मला.
काय ग बाई, बरं नाही काय तुला?
काय गंगूबाई बर का,
तू साडी बिडी काय घातली, काय झालं?
मी आहे ना डबा खोलला आणि नंतर जेव्हा म्हणे डबा ठेवून दिला मी. काय गंभीर विषय आणला काय माहिती.
गंभीर विषय आहे गंगूबाई, काय आहे?
काय काय झालं काय? काही तब्येत बिब्येत बरी नाही काय?
या पोरीनं नाही नाही माहीत तब्येतीचं नाही काही तिचे, तिनंच मला खाली पाहायला लावलं. लय लोकांचे फोन आले आणि मला पावा ना.
काय कॉलेज शिकू राहिली तुझी तर टाईट बांध पाहिजे म्हणे.
मग अहो पोरीला शिकवणं म्हणजे चुकीचं आहे का?
अहो आता पण
तुम्ही सांगा बरोबर. तुमच्या घरामध्ये पोरगी म्हणजे लक्ष्मी, साक्षात लक्ष्मी.
हा
काय मान खाली घालायला लावली?
अहो आता काय सांगा गंगूबाई, मी शिकायला तिला काय कमी पडलो कुठं? हा
मोठी पोरगी बर का गंगूबाई, ग्रॅज्युएशन झालं तिचं वाला लग्न धुमधडाक्यात केलं, आता हीच फायनलला आहे ती.
हा ना,
हो आता इथे लग्नच करायचं होतं चार सहा महिने.
हा
पण हे साडी बिडी घालून का शाळेत कार्यक्रम होता काय ग कॉलेजला?
ती अशी गचगच कापून आहे का ग? काय नाव तिचं?
ती सांगणार नाही ती ना, नाही
दीपा आहे, दीपा.
दीप नाही नाही
वैशी तिचं नाव ऐका
हा
वैशी का?
बरं का.
हा काही लोक दीपा बी म्हणतात.
हा दीपा मोठीच होत का?
हम्म दीपा मोठं.
ए वैशू,
बोला ना.
तो बापच लय बडबड करू राहिला, बोल ना तू बी एखादा शब्द.
आता मी सांगत होती काय सांगेल आता ती पो- लाजू राहील सांगाल तुम्हाला, ती येत नव्हती.
लाजू राहिली?
हा तुम आता लग्नाचं आनंदाची गोष्ट राहते गंगूबाई.
लग्न जमलं काय? लाजत असते पुरी तर.
आ, लग्न जमलं कोणी सांगेल हा बाई जमलं मानलं लग्न.
बाबूराव अरे मला भूक लागलेली आहे, तू सांग ना पटकन राव.
पण काय झालं तुम्हाला सांगू सरपंच,
नाही तर तुम्ही बोला, मी जेवण करू का?
अहो थांबा, काय खायचं पडलं तुम्हाला
आईला काय खाऊ खाऊ सुटली. हा अरे इकडं मा तोंडचं पाणी पळालं.
सर?
हा?
बर सांगा ना काय झालं?
गंगूबाई आज झालं, पोर शिकता शिकता गेला तिच्या पायातलं चे- चप्पल सरकली.
हा अच्छा अच्छा अच्छा,
लागलं काय कुठं?
नाही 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 नाही
पाय मोडला का?
मग
पाय मोडला?
थोडस तिनं म्हणजे पाऊल टाकताना चुकीच्या ठिकाणी गेला तिचा पाय.
हा
अरे देवा.
म्हणजे पडली कॉलेजच्या वाट्यावरून पडली
हा
अहो त्या रस्त्याला इतके गड्डे सरपंच, तुम्हाला लय वेळ सांगितले, इतके ड्रेनेज करून ठेवले, गपा गप पाय जातो.
का?
तुम्हाला माहिती का त्या दिवशी पण बस स्टँडला मी गेले, अंधार होता, पाऊस चालू होता, आज चांगला गुडघा एवढा पाय माझा खड्ड्यात गेला माहिती का? वरती काढायला सगळ्या घाणीने भरून आला तर मला इतकं टेन्शन आलं होतं, म्हटलं बाई या सरपंचाला कधी सरपंच करून पस्तावा. ते गड्डे बुजा पहिले, पोरीला कॉलेजला जावं लागत.
गंगूबाई खड्ड्या कुठ्यात नाही पाय पडला तिचा. तुम्ही काय काय चावळ राहिले काय ग- ग- गंगूबाई?
मग गड्ड्यात नाही मग कशात पाय गेला? तुम्ही म्हणता,
कॉलेजच्या वाट्यावरून पडली का काय नेमकं?
नाही हो.
अहो ते म्हणता वाकडा पाय पडला, चप्पल सरकली, गड्ड्यात पाय गेला, काय कळत नाही बाबा.
हा आता एवढी घोडमी पोर आहे, आता मी घोडमी म्हणतो राग नको येऊ, ही पोर काय पडायचं वय का तिचं वालं? आणि कॉलेजच्या पुरी बी आहे ना गंगूबाई, काय सांगावं, अशा हुदू दुदू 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 करता का नाही? खो खो खेळत होती का काय, मग पडली सर वाट्यावर. अरे मग अरे मग ते सांगाय आला काय माही पोर कॉलेज?
त्यांना मी म्हटलं होतं माग स्पोर्टचे क्लास लावू नका तिला, तिथे लय पोरं बिरं राहता, पडली बिडली लागलं कोण उचलून आणीन, ऐकत नाही बाबूराव बी.
हा
आता पस्तावा होतो ना, काय पस्तावा नका करू तिचा.
अरे बाबू
अहो बाबूराव काय झालं?
काय काय एका सरपंचाचा वेळ घेऊन राहिला बाबूराव, भानगड काय आहे?
बाबूराव झालं काय? अहो ते तोंड, अहो ते तोंड सोड राहिले.
पप्पा रडू नका ना पप्पा.
ए ते ते ए वैशू काय भानगड आहे काय? कश तुम्ही आले कशाला?
अहो बाबूराव झा त्याचे डोळे पुसून असे काय करतात, तोंड काय बघू राहिलं त्याचं?
अरे मला त्याचं दुःख न समजलं तर पुशील ना.
अहो पण का नाही ना डो- डोळ्याचा हात काढा, पाहू राहिले त्यांचं थोबाड आणखी.
पप्पा शांत बसा ना.
ती तो खुशाल म्हणजे शांत बसा ना पप्पा, म्हणजे पप्पाला दुःख व्हायला वाटतं भाऊ. ए बाई अरे सांग ना काय झालं तो बापाला?
काय हो, काय झालं बाबूराव, तुम्ही सांगा.
काय झालं माहिती गंगूबाई, पोरीला पाचवा महिना चालू झाला लग्नाच्या आधीच.
हा.
बाबू
म्हणजे पाचवा महिना म्हणजे आता तर हा दहावा महिना लागू राहिला, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
अहो दिवस गेले.
काय सांगता बाबूराव? आई शपथ,
ए थोबड इकडे कर ग. ए ए वैशे
पोरे पोरे मोठी चूक
हे बा माझ्या अंगाला काटा आला, शपथ हे बा.
हाय हाय थोबड पाव तो इकडं.
केली.
बाई अगं तुला लाज वाटते का? तुझं लग्न व्हायचं ना, तुला कोण नवरा म्हणून देईन का? तू कुठं तोंड जाऊन काळा केलं? हे अख्ख्या गावाचं नाव गेलं ना.
अरे
हे बा माझ्या अंगाला पूर्ण काटा आला.
माझं प्रेम झालंय आता, तुम्ही समजून घ्या ना.
अगं प्रेम झालं मग तू लग्न करायचं ना, बापाला सांगायचं ना. तू अगोदर एवढं मोठं पाप जर घेऊन फिरलं तर गावातले लोक त्या बापाला मारून टाकतील ना.
ए गंगूबाई काठी घरात काठी आणतो बा, त्याच्यात दोन टाक होते मी काठी.
बिना अहो ती पोटशी आहे, तिला काय काठीने मारी त्या?
झाला आता चूक माझ्याकडून, तेव्हा नाही कळलं मला त्या गोष्टी, आता कळलं की चूक झाली माझ्याकडून.
हा काय ए काय तोर्याने बोलू राहिली पाय ना. अरे बापरे, हा तिच्या आईनं बापाच्या जय
कोणतं पोरगा होत ते?
विशाल नावाचा मुलगा.
ए ए तिला जाऊ दे मरू दे. ए भाऊ ए ए बाबूराव मला आत्ताशी समजलं का काय. अरे रे
बाबूराव मग तुम्ही एवढे दिवस का झाकून ठेवलं? तुम्हाला माहिती ना गंगूबाई आहे, काही असो का नसो आपली भाऊजाई आपली पोरीची कड गेली म्हणून.
काय काय झालं गंगूबाईनी, तिच्या आईला माहिती होतं पण तिच्या आईनं काय मला सांगितलंच नाही.
हा का?
अहो पण आपण एवढ्या दिवसात ते खाली करून आणलं असतं ना. पाचवा महिना आता ते खाली करता येणार नाही.
हं.
नाही गंगूबाई तिची ती या बाई हिनं चूक केली, तिच्या आईनं गाढव चूक केली.
आता लोकांना दिसल ते, आता सगळं डोक्याला ताणच झाला.
हो.
ही एकपट आणि तिच्या दुप्पट. अहो ह्या गोष्टी बाई माणसाला समाजात समजत समजल्याच पाहिजे ना, समजत ना काय शेण खाती का तिच्या आई?
बाई पोरी शेण खाता का
हा
जस जसं जस जसं जस जसं पोट दिसायला लागलं पोरीचं,
काय खात
बाबा बाबा हा
तिच्याला कळालं तर तिच्या आई लगेच निघून गेली मला सोडून.
आईला तिच्या आईला आणायला पाहिजे होतं इथं बरं का.
सांगा, मला सोडून गेली तिच्या आई.
मी नाही बाबूराव.
तिला माहिती मला मारेल नवरा आपला.
ए अरे तो जर तिच्या आईला आणलं असतं ना नवराने या बाईनं चमकवलं असतं तिला, गंगूबाईनं ठेवून दिली असतं तिच्यावाल्या दोन तीन. हा
बाई आता तुला का अगं कोणासोबत
तुम्ही आता आहे ना माझं लग्न लावून द्या आता, बस झालं मग.
बाय मूर्ख कोणीकडची आहे?
लावती?
माझं प्रेम आहे तो विशाल नावाचा मुलगा, तर तुम्ही
हा ए
अगं मग एवढ्या दिवसात लग्न करायचं ना, हे पाप घेऊन फिरायच्या ऐवजी राहायला राहायला सांगायचं ना घरच्यांना का माझं तोंड मी काळं करून आले, आणखी याच्यासोबत मी काळं करून द्या. आता
आकलीचा पत्ता आहे का?
आता तू जाऊ दे.
मलाच कळलं नाही मी प्रेग्नेंट झाली असं.
बा
खायचं कळालं का? अशीच प्रेग्नंट झाली का तू? तुला जाताना कळालं ना का तू काय कांड करायला चालली म्हणून? अगं तू अन्न खाती का ते शेण खाती?
हा
शेण तरी पवित्र आहे, अन्न बी पवित्र आहे, याच्या व्यतिरिक्त तू जे असेल ते खात असणार आहे.
वय
म्हणून तुला कळालं नाही आई बापाची इज्जत कशी घालावं म्हणून. अगं तू पुरीसारखी पोरगा आई बाप कशासाठी जन्म देतात का तुम्हाला?
आता
म्हणून तुमच्यामुळे कॉलेजला पुरी पाठवू वाटत नाही नालायकांनो.
मामा मामा बोल नको ना माझ्या पोरीला गंगू, जाऊ दे आता. हं, काय.
वहिनी वहिनी मी काय म्हणतो, अगं करते पण बाहेर पोरं आपण शाळेतले पोरं प्रेम युवा बरं का नाही? अरे पण केलं कोणाशी त्या पोराशी?
हा करते ना.
तो शेंगुळा नाही का आपल्या गावातला, तो हिंडत होतो.
ते विसल्या.
हा इसले शेवळ्या हा.
अच्छा ते लुकडं ते रे जायला त्याला कुल्ल्याचा पत्ता आहे का?
त्या सांगा सांगा हा. हा, सांगा तुम्ही
त्याची
नीट शब्द वापरा हो.
सांगा.
त्याची पॅन्ट खाली सटकती ना.
काय होतं गंगूबाई, फोन लावा.
हा.
तसं आमचं नाव नका सांगू, आम्ही येईल तुमच्या का
नाही नाही.
बाबूराव त्याची काळजी नका करू आता तू.
सा तसं येणार नाही मग तो.
हॅलो
हॅलो
आणि तुम्ही इकडे बसेल आम्ही सांगणार नाही ना.
हॅलो.
हॅलो.
हा इसल्या, गंगूताई बोलते.
विसल्या काय विसल्या काय?
ए शानबान न करू, गंगूताई बोलते, इकडे ये घरी सरपंचाच्या.
अहो मग तुम्हाला आम्ही मन भरून ताई म्हणतो, वहिनी म्हणतो, तुम्ही असं करताय.
अरे तू पोरासारखा आहे माझ्या, म्हणून तुला इसल्या म्हणावं लागतं. माझ्या पोरगा असत मी तशीच नसती म्हटली का?
अच्छा अच्छा, बरं, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
ये चल, तुला मोठं हे द्यायचंय.
कुठं मळ्यात आहे का घरी?
अरे आपल्या सरपंचाच्या इथे गोठ्याकडं.
गोट्याकडं म्हणजे मळ्यात म्हणा ना मग.
हा
मग इथंच आहे ना, मी जवळच आहे ना.
ये, इथंच आहे का? ये ये मग.
हा, एक एक दोन मिनिटात आलो मी लगेच.
हा हा
आहे का कुठे?
इथे मळ्यात. तुम्ही बोलू बी देत नाही फोनवर.
नाही नाही कुठे तो काय म्हणतो तो मला अमकं म्हण तमकं म्हणतो, लय शहाणा आहे बरं का, अति शहाणा आहे तो.
मधी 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 मधी.
पहिलं बोली भाषा कशी कसं आवडलं या फेदाड्याला.
हा
हं?
हं?
जाऊ दे आता, काय करताय की नाही.
आता हा प्रश्न कसा सोडवायचा आहे ना ते कर आता.
आला आला आला, शांत बसा, आला.
थंब फेदडीची नको.
हे काय करू राहिली?
ये रे ये रे ये.
विशाल.
ऐ ऐ ऐ पैलवान इकडे पुढे बसू र-
काय करू राहिली इथं तू? काय झालं, बसू द्या.
इकडे बस.
इकडे ये.
तुम्ही सरपंच आहे.
बस इकडे. सरपंच आहे मग काय? हा तिकडं बस. पार तू लाखाचे बारा हजार केले ना. हा जीवनाचं वाटोळं केलं. इकडे पाय,
तुम्ही.
ओळखतो ना या बाबाला? हा भोळा साळा बाबा बिचारा.
मला नाही माहिती कोण
त्याच्या खनखन कानाखाली वाजवा सरपंच.
सरपंच असले म्हणून का तुम्ही काय दादागिरी करू राहिले का माझ्यावर?
ए शानपण नको
पाय
दादागिरी नाही.
करू.
माग घ्या, नीट बसा.
हा माझ्यासारखा शांत माणूस नाही तर तू पुढचे दात आहे ना पाडून टाकलेस ते आणि तिकडे बसायला लागला का रे? हा
भाऊ हे काय पोटामध्ये?
मला काय माहिती, माझं पोट आहे का ते तुम्हाला सांगायला?
हा
माझं पोट आहे.
ही कोण आहे?
हा
ही कोण आहे?
तिला ओळखतो ना त्या पूर्वीला?
कोण? हा मग कॉलेजला होते ना माझ्या बरोबर.
होती ना?
मग हा
फक्त कॉलेजला होती का रे? कॉलेजला होती ना?
होते ना, बरोबरच होते माझ्या.
हा
काय येत होते रताळा
ए नीट शब्द वापर. की तुम्ही दोघं रिलेशन मध्ये होते ना?
म्हणजे काय?
हा हाच आम्ही दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो.
है ना, बरोबर आहे ना? ती बोलती ती बरोबर आहे ना?
होतो म्हणजे आता नाहीये का?
आता काही संबंध नाही तिचा आणि माझा काही संबंध नाही.
होतो मग. आहे, तो बोलला होता तो माझ्यासोबत लग्न करणार आहे.
गेले दिवस.
ए
गेले म्हण.
सरपंच सरपंच,
ते संबंधाचे पुरावे धडधडीत पुरावे दुश्मन सुद्धा सांगाल ना.
काय काय
पाय ना त्याला पाचवा.
हे बघ आपले प्रेमाची निशाणी. मी बाळाला जन्म देणार आहे आता. आणि म्हणजे अरे हे कोणाच आहे मग?
माझा काय संबंध?
मी दुसऱ्यासोबत फिरत होती का?
मग मला विचारून फिरत होती काय तू कोणाला?
म्हणजे मी तुझ्यासोबत फिरत होती.
या दोघांचा आहे ना डीएनए टेस्ट करून घ्या.
पागल झाली तू, तुझ्या डोक्यात पडला फरक.
डीएनए टेस्ट करायची गरज नाही मावशी, याच आहे.
हे मला ना ब्लॅकमेल करायचं काम चालू आहे या माणसाचं. हा माणूस
तो फाशी घेणार
हात खाली
मी ना
आहे आणि हे बघ, तुझ्या नावाची ऑलरेडी चिठ्ठी लिहून ठेवेल आणि तो फाशी घ्यायला जाणार आहे आता.
कर, हात खाली करतो.
मग मी काय केलं
बाबूराव तुम्ही धीर धरा थोडासा बाबूराव. हा
त्याच्याकडं कॉल रेकॉर्ड आहे तिच्याकडं.
मी काय केलं माझी चूक काय मला सांगा.
तुम्ही कुठं भेटायला गेलेले काय सगळं? हे पोटामधलं बाळ तुझंच आहे, तुला लग्न करायचंय का?
हे बा ऐका, ही होती हीच माझ.
त्याचे कॉल रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडं. तो मला बोलला तर मी तुझ्यासोबत लग्न करेन. मी त्याला बोलली होती की मला आता दुसरा महिना चालू होईल, मला थोडं थोडं वाटत होतं, पण मी मला फिक्स कन्फर्म नव्हतं.
हा का? आणि ह्या मुद्द्यावर बोल बरं आता तू.
बोलली होती मी तुला, तू आता खोटं का बरं बोलतोयस तू?
तू तुझ्या डोक्यात पडला फरक.
ए तुझ्या डोक्यात फरक पडल.
तू विसरला का?
गंगूबाई ती काठी आण ग मला, तर टाळकच सरकवतो थोडस.
काठीची गरज नाही सरपंच, खणाच.
हिच माझं हिच माझं चार पाच महिन्यापासून बोललो सुद्धा नाही.
हा आता तिला पाचवा महिना चालू आहे.
मग मला का बरं फोन नाही केला? मग हिने सांगितलं का बरं नाही?
त्याला कळालं ना मी प्रेग्नेंट आहे, तेव्हापासून त्यांनी कॉल पूर्ण ब्लॉक करून ठेवलं मला सगळ्या ठिकाणावरून.
तिथं म्हणून राहिली दोन महिन्यापासून मी बोलले होते, दुसरा महिना झाला तेव्हापासून. हा
तुम्हाला एक सांगू का,
त्यानं त्याचा फायदा घेऊन टाकला फक्त.
हा माणूस हा माणूस आहे ना, हा माणूस
खाली आटकर, हा माणूस नको म्हणू, इज्जत मध्ये बोल.
हा माणूस मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतो.
हा
हा एक मिनिट विशाल, तुला वाटतं ना हा ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतो?
मला समजलं नाही यांची चाल काय. हा
आपण हिचा आणि तुझा टेस्ट करू, डीएनए टेस्ट. हे बाळ जर तुझा असेल तर तुझ्यावर रीतसर कंप्लेंट होईल का पोरीवर यांनी बलात्कार करून तिचा विनयभंगाचा?
गुन्हा दाखल होईल तीनशे
खेळ
तीनशे शहात्तर छेडछाड करून
शहात्तरचा, कळतं का?
सरपंच
हो
हिला प्रेग्नेंट केलं आणि मग सोडून दिलं.
सरपंच तुम्ही
मुलीच्या आयुष्यासोबत खेळल्याची पूर्णपणे तुझ्यावर केस लागेल. मग तू विचार कर, तुला लग्न करायचं का पूर्ण तुझा उभं आयुष्य तुला जेलमध्ये घालायचं?
का जेलमध्ये घालायचं, बरोबर आहे.
भांडत नाही इथं कोणी तुला, इथं कोणी आडवं बोलत नाही भाऊ, तुझ्या आणि तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. हे आम्हालाही मान्य नाही का तू तिच्यासोबत लग्न करायचं, कारण आमची पोरगी शिकलेली आहे आणि तुझ्या इथं द्यायला आम्हाला काही हौस नाही. पण आता तुम्ही एवढं मोठं पाप झाल्यानंतर आम्हाला कळालं का पोरगी प्रेग्नेंट आहे. त्याच्यामध्ये ती पोरगी मला तीन महिन्यापासून दिसलीच नाही. मला वाटलं कुठं अभ्यास करत असेल रात्रभर, तर दिवसा झोपत असेल. पण बाप आत्ता घेऊन आले, ते बोलले तिचा बाप आल्यानंतर की माझ्या पोरीने असा असा गु खाल्ला.
तुम्ही याच्यासाठी मला फोन केला का?
हा
हा मग मग सरपंच या ना त्यांनी गावात काय चाललं काय नाही चाललं.
हा मग काम करायचे ना, गावातले काम करायचे. ते रस्त्याचं काम चालू आहे तिथं का नाही उभे राहिले तुम्ही?
ए रस्त्याचं काम नको
गपरे
हा?
सांगू, हे कर.
तिथं का उभे नाही राहिले तुम्ही?
हा एक काम करा सरपंच, सरपंच एक काम करा, चला पोलीस स्टेशनला इला घ्या.
सरपंच सरपंच लय लय नाकाने कांदे सोलता तुम्ही. हा
असं आता होऊनच जाऊ द्या.
बाबा ए
हाले काम कायचा विषय चालू आहे इथं? कामाचा विषय चालू आहे का?
मग सरपंच म्हणून काम करतो म्हणजे काय?
अरे सरपंच आहे म्हणून त्यांनी इथं बोलावलं. गावात जर दिंडी पेटवलं ना तुझ्या आई बापान त्या अख्ख्या रस्त्यावर लावतीन हे.
कळलं का?
हा लोक हाणतीन तुम्हाला, तुमच्या तोंडामध्ये शेण घालतीन. एवढा मोठा गु खाल्ल्यावर तुझ्या घरामध्ये गप राहिला, मग त्याला जीव द्यायची बाकी
हा माणूस पा कसा गप राहिला याला हे.
अरे बाबा ए, अरे त्याची
बारी आलेली आता.
हा
मनस्थिती किती बेकार झाली. काही लोक काही बापणी आत्महत्या केलीच ती बाबा.
ह्या दोघा माय बापलेकीचा ना काहीतरी विचार आहे.
काय विचार आहे हा?
तुला लग्न
हा
मला गोड बोलून नेहमी फिरायला घेऊन जायचा.
पहिली
खरे
त्याचेच परिणाम इकडे जाऊ तिकडे जाऊ, हे करू, मी तुझ्यासोबत लग्न करेल, असं करू आपण, आपल्याला पोरं होतील, हे होतील. आता त्याचं पोरग येतात, आता तो अं, हे झाला, चेंज झाला, बोलत
अगं येडपट, तुला अकलीचा पत्ता आहे का?
तुला अक्कल
नाही.
हा तुला अक्कल नाहीये.
नाही तेव्हा तू घरी सांगितलं नाही.
झाली माझ्याकडून चूक. आता ह्याला हे बाळ याचं आहे, आता मी काय करू? मला जन्म द्यायचा याला, आता पाडू नाही शकत मी त्याला.
हा
झालं झाल्यावर पाहू कोणाचं आहे, कळल लगेच.
ए आता पण टेस्ट होऊ शकतात ते, आता पण डीएनए टेस्ट होऊ शकतात त्याचे.
ए तू कधी बाय विश तुला विशाल म्हणतो बरं का मी.
लगेच रिपोर्ट, जर ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर पोरीसोबत लग्न तर लावून देणार नाही, पण तुला आयुष्यभर मी ग- कोर्टात ख- खेचून घेईन.
करा डीएनए टेस्ट, त्याच आहे ते.
हे तुला सल्ला विशाल, तुला सल्ला सांगू का?
आखी प्रॉपर्टी जरी विकली तरी पुरं होणार नाही.
दोन मिनिटात दोन मिनिटात सल्ला सांगू का? अरे इतकी सुंदर मुलगी आहे, देखणी आहे, आणि ते तुझंच आहे एकशे एक टक्का. कशाला झक मारू राहिला? नाहीतरी बाहेर कुठे पुरी भेटते का येडपाटा? आनंदाने तयार होय ना तू. हा बाय देखणी आहे, शिकलेली आहे आणि तुझंच आहे ते, तुझं मन सांगतो.
ती आल्यापासून दहा वेळेस म्हटले मी विशालवर प्रेम करते प्रेम करते, आणि तो बघ माझा नाही माझा नाही.
हा तुला सल्ला देतो बर का. मग कशाला माझा नाही म्हणतो येडपाटा?
तू कधीच प्रेम नाही केलं का माझ्यावर?
हे बाय प्रामाणिकपणे बोल, त्याच्यामध्ये तुझं भलं आहे.
मला फसू राहिली तुम्हाला, मला मला डोकं बंद पडू राहिलं तर
कस काय फसू राहिली तू? मला फसवतोय.
माझ्या संग बोल. कस काय फ- काय फसू राहील तुला सांग बरं, काय फसू राहील?
तुमचं सगळ्यांचं काहीतरी प्लॅनिंग दिसतोय मला.
काय प्लॅनिंग?
ऐक ना भाऊ, तू चालला जाय घरी. आम्ही काहीच प्लॅनिंग नाही आमचं. आम्हाला आमची पोरगी जशी होती तशी आणून दे, हे बाळ काढून जशी होती तशी आणून दे.
हा
नाही तर तुझ्यासोबत आम्ही येतो, तुझ्या ओळखीच्या ठिकाणी डॉक्टरकडे घेऊन जा, त्याची तिथे डीएनए टेस्ट कर, ते रिपोर्ट आम्हाला दाखवते. बाळ जर तुझं जर नाही निघालं तर तू म्हणशील त्या गोष्टी आम्ही करू, पण ते तुझं जर निघालं तर आम्ही म्हणू त्या गोष्टी तू तुला करावं.
म्हणजे मला म्हणजे मला तुम्ही आयुष्यभर याच्यात टाकणार आहे, जेलमध्ये टाकणार आहे का?
अहो मॅडम, अहो एवढं टेस्ट आणि एवढं बोलायची गरज नाही ना. याचं अंतकरण सांगतं ना, सांग ना तुझंच आहे ना म्हणून. हे सांग ना तुझंच.
दादा तुम्ही सरपंच सरपंच आहे, दादागिरी.
ए खरंच आहे ना, कशाला टेस्ट आणि बिस्ट हे करू राहिले?
हो, याच आहे.
तुला हा सल्ला सांगतो मी सरपंच या ना त्यांनी. हे बाय तुझ्या बापाच्या वयातला आहे मी, मला बी दोन मुली आहे. हा पण असं जर केलं ना आता ह्या बाबाचा तू जीव पाय याच्यामध्ये तुझं तर भलं होईल, पण हा बी तुझ्या वडिलांसमान आहे बाबा. सासरा म्हणजे वडिला.
बरं आहे, सोडा ना मग, सोडा ना, सोडा.
हा हा मग कबुली दे. या बा जास्त लांबू नको. अरे मला हे बा तुला खोटं वाटेल, मी जेवायला बसायचा टाइम जेवायला बसायचा टाइम आणि ह्या बाबा आला इथं, म्हणजे मी जेवण नाही करेल अजून.
नाही तुम्हाला मी काय तुम्हाला मला जेलमध्ये घालायचंय का?
अरे नाही ना, नाही ना, तुला जेलमध्ये नाही घालायचं ना,
हम्म, घालू का? करू का फोन पोलीस स्टेशनला?
मग
तुला जेलमध्ये नाही घालायचं बाबा.
विशाल, तू मला सांग, तुझ्या आई बाबांना घाबरतोयस का तू? त्याच्यामुळे तू पलटी मारतोय ना?
आई बापाचा नाही विषय.
मग काय प्रॉब्लेम आहे? हे तुझं आहे ना, आणि मग आता बात कर, आता तुझं आहे.
अरे पण तवा किती मजा वाटली तुला भाऊ.
हो
हा आता नाही म्हणतो काय?
तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका.
हा
या माणसाने मला मारलं होतं, घरी येऊन मारलं मला,
हा?
अरे मारलं नाही, माझ्यासारखा असता ना तुझ्या तंगड्या तोडल्या असत्या तू.
डिलिव्हरीला. माझ्याशी बोललो नको अजिबात.
ए तुझं मर्डर करून टाकलं असतं त्यांनी फक्त.
माझ्या आई बापाला काही काही बोलला हा माणूस.
हा
नाही तर तेव्हा बोलत होतो मी लग्न करतो, हा हाच तवा काय म्हणे माहितीये का हा माणूस तेव्हा, हाच माणूस बोलल मी.
हा हा माणूस नको म्हणू रे तू. अरे का रे नको करू चल. या बाय विशेल,
हा माणूस काय बोलला माहितीये का तेव्हा मला, काय करतो म्हणे तू, काय कमवतो, असं तसं याव तेव्हा.
अरे का रे,
आणि आता कसा पाया पडत येऊ राहिला माझ्या.
अरे
हे बघ, तुला एक सांग, शांतपणा.
म्हणजे तू मुद्दाम खेळ केला का माझ्या आयुष्याचा? माझ्या
विशाल
बदला घेतला तू?
बापाला अद्दल घडवण्यासाठी?
मी लग्न करायला तयार होतो का नाही एवढं सांग.
बदला आता बदला घेतोय का?
हा किंवा नाही बोल, कबुली सांग त्यातला हा का नाही?
होता ना, होता ना.
प्रेग्नेंट व्हायच्या अगोदर हा तयार होता. नंतर माझ्या
हं, हं, हं.
हा तुझ्या बाप तू-
पप्पांनी नाही बोलले तर त्याच्यानंतर या- हा मला इकडे तिकडे घेऊन जायचा, गोड बोलायचा, मी असं करेल तसं करेल. आणि आता त्या पप्पांना अद्दल घडवण्यासाठी हे केलं. आता मला कळालं ह्या गोष्टी.
म्हणजे एवढा खुन खुन्नस पान करू राहिला का तू? अरे सोबत नाही तुला हे. हे बाय तुम्ही दोघं सुशिक्षित आहे.
एक काम करू, शेवटचा निर्णय माझा ऐकायचा.
हं.
ह्या निर्णयानंतर मी एक शब्द बोलणार नाही.
बोल बोल.
बाळाला मी तिला जन्म द्यायला लावणार, ते बाळ मी सांभाळणार आणि माझी पोरगी तुला आयुष्यभर तोंड दाखवणार नाही. दुसरी गोष्ट, आता मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन एक रिपोर्ट लिहून देणार आहे की तिच्याकडनं काही चुका झाल्या या तिला मान्य आहे, तिची शिक्षा ती आयुष्यभर भोगणार आहे पोरग सांभाळून. आणि त्याला त्यांनी म्हणजे नाबालिक पोरीसोबत विनयभंगाचा प्रयत्न करून तिची छेडछाड करून ती प्रेग्नेंट राहिली, त्यांनी सोडून दिलं.
म्हणजे तुम्हाला मला जेलमध्ये घालायचंय.
तो हा ते आता फायनल आहे.
तुम्ही झाले एक सगळे.
तुला लग्न नाही करायचं, आमचं फायनल झालं.
अरे दोन ऑप्शन आहे ना, दोन ऑप्शन तुझ्याजवळ ठेवले ना.
तुला लग्न करायचं नाही ना, मग फायनल झालं.
तुझं भल्याचं बी ऑप्शन आहे आणि तुला जेलमध्ये घालायचं सुद्धा ऑप्शन आहे.
कर करील मी, करील मी
काय?
काय करेल
लग्न करायचं ना?
हा हा वैतागून नको, मोकळ्या मानाने ये वय.
एवढं वैतागून? आम्हाला लिहून पाहिजे बॉन्डवर का आमच्या पुरीच्या डोळ्यात पाणी आलं नाही पाहिजे.
हा अरे विशाल, त्याच्यात वाईट काहीच नाही ना, काहीच वाईट नाही ना.
नाही तू घरी घेऊन जाशील, हानमार करशील, तिला त्रास देशील, तिने जीव द्यायचा, परत मग आमचा आम्हाला पस्तावा.
हं?
आम्हाला लेखी पाहिजे का तुमच्या पुरीला मी टच सुद्धा करणार नाही. तिची चूक असली आम्हाला बोल, ती चुकल्यावर आम्ही तिला मारू, पण तू तिला बोट लावायचं नाही, तो अधिकार तुला आता नाही.
तू कधी वेळ बरं का, वेळ घेऊ नको, आम वेळ घेऊ नको, कबूल होय. हा या गोष्टीला तयार होय, चल.
तू प्रेमाने कबुली दिली असती ना, हो मी प्रेम करतो, मी तिला घेऊन जायला तयार झाली माझ्याकडनं, मी बिनधास्त, पण आता मला बॉन्डवर लिहून पाहिजे. कशावरून?
मी लग्न करायला तयार आहे. या माणसाला माफी मागायला लावा माझी.
तो मा माफी मागणार नाही.
कश काय माफी? कोणच्या माफी?
माझ्या आई बापाला शिव्या दिल्या आणि मला मारलं
अजिबात नाही.
अरे
कुत्र्यावानी,
हा हा
नालायका, पाच महिने त्याची पोरगी प्रेग्नेंट करून ठेवली, तो
कुत्र्यावानी मारलं मला.
हा आणि ते वा रे वा,
माफी मागणार नाही, तो पोरीचा बाप आहे. त्या ठिकाणी तू जरी असता, तुझी बहीण असती तर तू लोकांना जाऊन तेच केलं असतं.
उलट्या चोराच्या बॉम्बा यालाच म्हणतात. म्हणजे चोरीचं चोरून वरून आ- शिरजोरी करू राहिला तू. हा आणि त्या म्हाताऱ्या माणसाला तू त्याला म्हणजे माफी मागायला लावायची.
मला ना लय लय टेन्शन येऊ राहिलं आता.
हा त्याची मनस्थिती राहील का ठिकाणी? येड्या तो जीव देऊन टाकेल ना, माफी बी मागल तो, पण जीव देऊन टाकेल तो. कळलं काय बा? जिओ आवर जीने दो.
मी लग्न करायला तयार झालो म्हणजे सरपंच तुम्हाला सांगतो, आयुष्यभर जेलमध्ये सडायचं तर जाऊ दे आता.
बस बस. हा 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 अरे आण कशाला आहे काय मग?
म्हणजे तू प्रेम केलंच नव्हतं, तू खोटं प्रेम दाखवलं का तू मला?
बघ बघ,
तू बस बडबड नको
हा
लाज वाटायला पाहिजे.
करू तू. तुला कळत नाही का? पोट तुझं आहे, पोट तुझं आहे, तुला कळालं नाही का
मला आता समजलं.
अरे तुला कळालं नाही
आपल्याला दिवस गेले म्हणून?
अरे ए तिना बिचारीने आणता.
का? अरे तू काही पाप केल्याशिवाय तिला दिवस गेले का?
हा
अरे हा ठीक आहे, चुकलं माझं, पण मग तिला अक्कल नव्हती का आपल्या पोटात आहे?
तू सतरा पोरी सोबत चुकशील किती आतापर्यंत किती
सांगायचं ना, सांगायचं ना, झक मारायची ना,
नाही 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 नाही
पोरी ना तू
सांगायचं ना का मला दिवस गेले म्हणून.
या बाय, चुकलं कधी होईल? तू जर लग्न केलं नाही ना मग चूक होईल ती.
कारण ते आवल्यात
आता चूक होणार नाही. आलं का लक्षात? हे तू तू अरे अरे अरे
तवा अहो सरपंच तवाच काहीतरी केला असतं ना म्या.
काय केलं असतं म्हणजे तू त्याचा वापर करून तिला तिचं बाळ पाडून टाकलं असतं, तेच केलं असतं का आयुष्यभर?
नाही काही नाही, आता कर, आता कर. म्हणजे ते ते डोक्यात होतं का?
ही झाली का ती पोरगी, ती झाली का ती पोरगी, ती झाली का ती पोरगी. पोरी का तुमच्यासाठी वाऱ्यावर पडेल काय रे? आई तुमच्या अशा या दलिंद्र कारणासाठी आई बाप जन्म देता काय पोरींला?
हं?
आता आता याला पोरगी द्यायची नाही, आता तू म्हटलं ना ते पाडून टाकलं असतं, आता हे रेकॉर्ड आहे आमच्याकडं. तू आम्हाला पोरगी तुला द्यायची नाही, तू उठ इथून, उठ इथून.
आणि हे सगळं बोलणं आहे ना रेकॉर्ड होऊ राहिलं माहिती आहे का?
आता आज चल आम्ही घडवणार.
रेकॉर्डिंग होऊ राहिलं, ध्यानात धर.
तेव्हा मी काय म्हणतो,
नंतर आपल्या पोरीने सुसाईड केल्यापेक्षा आज जाऊ दे याला.
ऐका ना, मी काय म्हणतो,
हा
नंतर बाळावर तुझा हक्क दाखवायचा नाही. नंतर काही झालं, मोठं झाला तो, क- कोणाला बाप कुठे विचारलं, तू जर आला समोर त्याच्यावर हक्क दाखवायचा नाही.
नको त्या भानगडीत नका पडू, नका पडू.
ए बाय वैशे वैशे
हा तू फायनल दोन शब्द बोलतो काहीतरी विशाल. त्या बाय सुशिक्षित, तू सुशिक्षित आहे ना, फायनल दोन शब्द बोल.
मी तयार आहे, मी तयार, मी तयार आहे, मी तयार आहे.
तयार आहे ना मग? ठीक आहे चालेल.
एवढं वैतागून तयार नाही आम्ही.
प्रेमाने तयार होय. हा मग आमच्या देखत म्हण I love you.
अहो बा शांत आहे, आप- सरपंच बा डोक्यावर पडेल, मेंदू काय गुडघ्यात आहे काय म्हणे I love you म्हण.
आता एवढं I love केलं ना त्याचं कुठं करतो यायला काय सरपंच आहे बघ.
अरे मग म्हणजे प्रेमाने म्हण ना मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून. मग I love काय म्हणतात त्याला?
एकदम थर्ड क्लास लोक आहे तुम्ही गावातले, इतके थर्ड क्लास ना, मला हा थर्ड क्लास
खोटं प्रेम असेल तर लग्न नको करू माझ्यासोबत.
काय काय म्हणते?
पणाच पटत नाही. आपल्या
खोटं प्रेम असेल ना लग्न नको करू माझ्यासोबत. खरं प्रेम असेल तरच लग्न कर.
हा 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 मग मी तुला तेच म्हणतो.
अगं आता तयार झालं बोलतो ना मी.
झालोय बोलतो ना, काही झालोय का प- मी घर घेतोय ना, पैसे देतोय ना, ह्या गोष्टी चाललंय का इथं?
असं क- असं कदत कुदत नको म्हणू.
पोरगी तुझ्या आयुष्यात येणार आहे.
ही बाई लय शहाणी आहे,
मला
मजाक वाटते त्याला, सगळे लाईफच म्हणजे घाण करून
मग
ही बाई ही बाई लय शहाणी आहे.
टाकली मजा.
मारू नका तिला.
तुला नाही कळालं, तुला नाही कळालं हा, तुला नाही कळायला का त्याचा गुखावस तर एकदा
ओ गंगूताई, गंगूताई, गंगूताई मारू नका, मारू नका. मग होणारी बायको आहे माझी, मारू नका तिला.
हा मग असं जरा टाळ्यावर ये, टाळ्यावर ये थोडासा, त्याच्यातच तुझं भलं आहे बाबा.
एवढा काळजीचा आहे का तू?
अरे सुशिक्षित पोरगा तू.
बरं मी काय म्हणतो, हे बा मला एक गाडी द्या बरं का सासरे बुवा.
हा? आणि एव- अरे एवढी सुंदर पोरगी. हा हा एक- हा मग
आता पोरगी लग्न होणार म्हणजे मग सासरेच झाले ना.
झोपला का काय बाबूराव?
काय काय काय
यायला आम्ही तुझी तू वकील की कर, पोटात भाकर नाही माझ्या.
एक एक मला एक मला कार गाडी पाहिजे.
भेटणार नाही. बोल पुढं.
हाय का?
लग्न फक्त मंदिरात जाऊन करा.
बाबूराव शांत बसा, मी बोलते.
शांत बसा, शांत बसा, ती बाई ठरवील काय करायचं ते.
हा बोल तू आता. लग्न लावून द्या.
गंगूबाई काय करायचं फायनल?
चला चला चला. हा त्याला इथंच लावून द्यायचं. मी आता हा आले आता घरात.
हा का? हा चला गपरे.
माझ्या आई बापाला द्या ना.
आई बापाला आता
हा हो
त्याच्या का आई बाप तिकडे ते करायला होते.
हा एवढ
हा.
माझ्या बापाला होते ना,
एवढा डोंगर चढावला तो आई बापाला विचारलं का?
धर. इथं सिंदूर दे भरून धर.
हा एकदम मस्त.
चल. हा हे घे.
हा हा
फक्त सिंदूर भरायचा का? हा
हा
आणि एका देव माणसाच्या साक्षीने हे लग्न लागू राहील. हे यांनाच देव समजायचं, आम्हाला देव समजायचं. हा हा
सासरे बुवा पाहून घ्या जरा,
बेस्ट. हम्म
काही माळी बिळी घातल्या असत्या काही केलं.
माळी बिळी आता घेऊन जाते बायको, ते सांभाळ.
हा
पाच महिने आम्ही काढले, पुढचे चार तू काढ.
हा हा
अरे हळूहळू चल, हळूहळू चल, हळूहळू चल.
हा
आता याला काळजी लागली बाळाची.
याला म्हणतात. हा मग जा.
जा जा.
झालं ना, इतके दिवसापासून तुला म्हणत होती करून करून घेऊ, पण आता शेवटी
मंगळसूत्र एखादं पाहू ना बाजारातलं.
चल, बाजारातले मला गोल्डच करून दे.
काय कुठून आणायचं ते गोल्डचं?
दे ना करून, तुझ्या पप्पांकडून पैसे घे, कर काहीतरी.
मा बाप तुझा रुपये पडेल असेल तिथं, कुठून आणते येत?
कर तो काहीतरी कर मला.
हा
ठीक आहे जाऊ दे, आपलं लग्न झालं, पण तुझं प्रेम आहे ना खरंच
कोणतं? ये बाई, ये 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 शपथ याची शपथ.
माझ्या? हम्म. मग तिथं का खोटं बोलत होता होता?
कोण?
तिथे काय बोलला होता तू?
अगं दीपा, तुझ्या पप्पा ना, तुझ्या पप्पा माझ्याकडे डायरेक्ट असं डोक्यात बसून जायले तो माणूस.
हा. अरे
पण आज आज एकदम गप्प गप्प एकदम शांत शांत होते का ते.
ते टेन्शन मध्ये ते तर सुसाईडचा ट्राय केलाय त्यांनी एकदा. मी त्यांना रोखलं, मी पण एकदा केलंय. तुझ्या नादात ब- मी बरबाद झाली. आमच्या घरात खूप भांडण झाले, आता जाऊ दे झालं.
तुझी मम्मी खरंच निघून गेली का?
मग जाऊ दे.
का बरं गेली का?
हे बघ तुझं बाळ आणि आता आपण त्याला सांभाळू आणि त्याला कसलीच कमी नाही पडू द्यायची.
हां.
जे झालं ते झालं, आपण संसार करू.
चल चल चल. खरंच माझी वैशू लय गोड आहे का माझी वैशू. चल बाई बस.